सर्व त्यांची भावंड आणि रेडेश्वर महाराजांच्या भूमीमध्ये आज आपण या ठिकाणी सह्याद्री हायड्रोरिक या आपल्या कार्यालयामध्ये प्रचाराचा या ठिकाणी आलेलो आहोत आज सकाळपासनं आठ वाजल्यापासून मतदान होतं चार वाजता मतदान संपलं माझ्या अदोबरच्या वक्तीने सांगितलं आणि म माझ्याबद्दल जर ह्या प्रक्रियेमध्ये वस्तुस्थिती अशी होती का माझं स्वतःचं दूध नव्हतं मी तीन वर्ष दूध तुम्हाला मला सांगितलं का माझ्या बा भावाचं रोहिद्या डोक्यांचं दूध माझ्या नाव घातलं हो पण माझ्या सात माझा माझा गोठा नाही गोठा त्याचा सात बारा त्याचा पण मी ते दूध घातलं आणि मी सभासद झालो आणि शेवटला मी विचार केला का भाऊ आपण उभं राहून काय करायचं पण ते माझ्या डोक्याला शिवलं नाही कारण आपण दुसऱ्याचं दूध आपल्या नावं घालून आपण तिथं जायचं हे माझ्या बुद्धीला पटलं नाही त्यामुळे मी प्रक्रियेतून बाजूला होतो आणि शेवटपर्यंत कुणाचाही मला आजच्या जे प्रस्थापित जी लोक होती त्यांनी कुणीही मला ह्या प्रक्रियेसाठी फॉर्म भरायच्यापासनं किंवा गावची बैठक जी आपली असती ती एकत्र घ्या ज्याच्या बाबत मला कोणी बोलवलं नाही ठीक आहे त्यांना माझा स्वभाव काय आहे ते त्यांना माहिती आहे मला असं समाज पंधरा मतन पाच मतन पाचशे मतं तीनशे मतं मी पाहत नाही प्रत्येक समाजाला घटकाला न्याय द्यायचा आला पाहिजे हे जटा बंधू दोनच मते बाबांचे आता जटाकडून कुटुंबात जन्माला आले पण ती आपले ना त्यांचं संख्याबळ कमी त्याच्यानंतर पिंगळे कमी संख्येचे आहेत परत असे काही जे जे समाज आहेत मग आणि ती प्रक्रिया ज्यावेळेस ते फॉर्म भरले तर ह्या गवळी मंडळीने सुद्धा भरले होते आणि शेवटच्या क्षणी त्यांनी सगळे पुढारी विद्यमानांच्या बरोबर होते तुमचं काय घडतो काय नाही मला कुठली कल्पना नव्हती मी जर असतो तर त्यांना माहिती काही आपलं शिजू शकणार नाही त्याच्यामुळं तसं पाहिलं तर विद्यमान चेअरमन असतील संचालक मंडळ असेल आता माता ते तिकडं नेते आहेत पण तुम्हाला माहिती आहे का कि मी किती किती नाही तुमचं काम होतं जाण बोलवायचं नाही बोलवलं ठीक आहे तुम्ही विजू सरांनी सांगितल्याप्रमाणे किंवा मारुती शेट्टी सांगितल्याप्रमाणे सगळं पॅनल बनवलं आणि आयत्या ते वेळेस त्यांनी त्यांच्या पद्धतीची माणसं मग मां मित्र असण भाऊला असण प्रत्येक पुढाऱ्याची दोन दोन माणसं असतील अशी विभागवा घेतली आणि थोड्या थोड्या समाजवाल्यांना हे तुझी पंधरा मते तुझी पाचमते तुझं काय काम आहे ही पद्धत आपल्या गावात नाही या गावचे सर्व सर्वे महेंद्रशेठ शाह यांनी पन्नास वर्षापूर्वी सरपंच पद या गावचं भू भूषवलेले आणि अॅट्रॅक केलेले गोडेकरांनी सांगितलं ती अॅट्रॅक कोणी काही तोडू शकत नाही आणि ही संकल्पना दिगरीची खरं पाहिलं तर महेंद्र शेठ आबा बाळा खोराडे यांची स्वर्गीय सुरेश शेठ असतील मग मा, मारुती पाडेकर असतील मुकुंदगुरु शिंदे असतील किंवा सताराम असतील अशा अशा माणसांनी ती उभी केली आणि ती रोपट ते लावलं त्यात फुपत आहे जा मोठं झालंय आणि जर लोपटं त्यावेळी लावलं नसतं तर तुम्ही आज काही कर कुठं नसते मला या लोकांना सांगायचंय बाबांनो या आयत्या पीठावर जागा ओढू नका आपल्या खुर्च्या रंधून तयार करा रंधून आणि नव्या संकल्पनेच्या नव्या विचाराच्या संस्था उभ्या करा ना आणि त्या आज पन्नास वर्ष टिकून दाखवा पुढच्या पिढ्यात कशा तू आपल्या काम करते ना अशा करून दाखवा दाखवा दा हो या खरी ठीक आहे ज्ञानराजपत्ता संस्था आपण सर्वांनी मिळून केली चालू केली तिचा मी संस्थापक अध्यक्ष आज तीस वर्ष मी अध्यक्ष आहे पण जे काय मंडळी आहेत काही मंडळी त्यांना माझी विनंती का इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही अशा स थोड्या फार थो समाजाला ज्याचं कर्तृत्व आहे त्याच्याकडे विजन आहे तो म्हणे त्याच्याकडं काही नसू द्या पण त्याच्या कर्तृत्वाला सलाम करा त्याचा गु त्याचा तुम्ही सन्मान ठेवा या ठिकाणी सांगायची गोष्ट झाली तर आयत्यावेळेस मी जे म्हणत होतो ना शिवळा काढल्या बैलगाठा सोडायचा शिवळा काढला आयत्यावेळेस पुण्यामध्ये तीन वाजता म्हणजे तीनला काही तास कमी असताना त्यांनी त्यांचं पॅनल त्यांचं आणि पुढाऱ्यांचं तयार केलं आणि आयत्यावेळेस साऱ्यांना सोडून दिलं अहो महागारीसुद्धा झाल्या नाही अठ्ठावीस फॉर्म आणि त्या फॉर्ममधून कोणी यायला तयार नाही तरी गवळी लोकांनी मग दिलीप शेठ पाडेकर असतील बोआ असतील राजू कोराडे असतील आपले सगळी मंडळी असतील नऊ मंडळी अकरा मंडळी ना ते तर नऊदा अकरा जणांनी बबू तर बो बबू शेटला तर नंतर आपण विनंती करून आली अक्षरशः नऊ जे तयार झाल म्हणजे दिलीप बी माझी पाडेकर आणि किसन बी माझी पाडेकर शक्य भाऊ म्हणजे शक्य भाऊ आणि हा नऊ अकरा मध्ये आपल्याला नऊच मिळाली उमेदवार ते पण दुसऱ्या दिवशी दाद होते आपले रथाचे मानकरी ज्यांची बैल पंढरपूर आळंदी या ठिकाणी जवळजवळ तो कार्यक्रम पंचाळीस दिवसाचा असतो ते आठ वर्ष सेवा करतात त्या बिचाऱ्याची दोन मतं अरे पण त्या माऊलीचा हा सेवकरी आहे पांडुरंगाचा सेवेकरी आहे आणि या सेवेकराला आज दोन तीन नंबरची मतं पाडतात म्हणजे तो काही समाजाची मतं आहेत का त्याच्या इतक्या हलख्या समाजाला कंच्याही घेऊ नका लिखू नका त्यांनी ज्या पद्धतीने पॅनल तयार केलं त्यांना वाटलं हे कोणीच उभं राहणार नाही आपण बिनविरोध आलो अशा पद्धती गेलं ही सर्व मंडळी माझ्याकडे दहा साडेदार रात्रीची आली मी सगळं पाहिलं अरे म्हटले पॅनल काहीच नाही याच्यात काही नाही म्हणजे माणसं आता दिलीप शेठ झाली होती राजे सारखी होती पिंगळ्यासारखी होती होती उमेदवार चालले होते पण ते मनाने चांगले होते त्यांच्या माघ मत नव्हती मनाने खंबीर होते नऊ होते पण तेच मानाने खंबीर होते काय व्हायचे ते वै पण एकदा रिडे शरमार यांची टक्कर यांना द्यायची पण आपल्याकडं जी त्यांच्याकडं शंभर मतं होती आप तर आपल्याकडं तीसच मतं होती आज आपण तीस मताचं त्यांच्यापर्यंत ऐंशी नव्वद पंच्याऐंशी टक्केवर मताच्या रूपाने गेलो आहे म्हणजे जर गोळा बिरीज केली तर आणि त्याच्यात आपले हा गट जरी गेला असला तर आपले तीन सिंह आलेले आहेत मला खात्री आहे हे तीन ज्या वेळेस मिटिंगला असतील हे रोज सकाळच्या दुधाच्या संकलनाला मग एका पाठोपाठ दोन दिवसांनी तो दोन दिवसांनी दोन दिवसांनी हे दो दो जाणार हे पाहणार टँकर भरताना काय चालतं उद्या काय कोण करते मिटिंग कशी चालती मिटिंगला खर्च किती रुपये होतोय परत तुमचा महिन्याचा खर्च किती होतोय तुमचे पत्रव्यवहार कोणाचे त्या पत्रावर कसा करायचा जे जे काय प्रशासकीय काम आहेत ही पाहतील उधऱ्या कशा खऱ्या आहेत का नाही हे पहिलं गेले हा आणि कोणाकडे नक्की ये शोधा आणि माझं त्या मंडळींना विनंती हे तुम्ही जेव्हा तुम्ही आलेत त्या मंडळींना इतक्या हलच्या पुढे कोणी घेऊ नका आतापर्यंत चाललं आज आजचा दिवस तुमच्यासाठी काढ रात्र ठरलेला आहे तुम्ही ज्यांना घेतलं त्यांना फसावलंय ते कळत तुम्हाला आम्ही काय घेतो नाही ते होऊन तुम्ही सर्वजण आलेत आमचे जरी पडले मंडळी काही पण त्याला फराभवाचं दुःख आहे कारण हे अचानक आलेले बाराचं आपल्याला पॅन करायचं होतं ते नऊच आलं एकाच ते दोन दोन माताचा एक पंधरा माताचा एक काय होतं आपल्याकडं हा कुराड्याची एवढी मतं म्हणजे एकच उमेदवार आपल्या पॅनल पुढच्या पॅनलला चार रुम येल जाण जे म्हणतो ना पाच होते म्हणजे असं जर असं राजकारण सोडून द्या तुम्हाला मी सांगतो इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही खंबीरपणे राहा मी तुम्हाला जोपर्यंत माझ्या छातीत आहे मी या गावात आहे तोपर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना आणि माझ्या बंधू भगिनींना सांगतो कुठेही तुम्हाला मी मागे पडून देणार नाही तुमच्या पाठीमाग खंबीरपणा उभा आहे इथून पुढच्या इलेक्शन पॅनल टू पॅनल करायचा पॅनल टू पॅनल करायचा मॅनेज करायचा नाही सर ज्याला जायचं त्यांनी आपल्या काही यायचं आपण जाऊ या पण करू ज्यांना काही या आम्ही स्वागत करू तिकडे जायचंय त्यांनी खुशाल जा प्रक्रियेत फॉर्म भरायपासून नव्हतो तुमची माग याच्यात होतं त्याच्यात नव्हतो कोणी मला फोन केला नाही कोणी मला म्हटलं नाही पण ज्या वेळेस रात्री दहा अकरा जास्त गाव पॅनल पण गाव पॅनल नाही विकास पॅनल राहणार विकास पॅनल हा कस कशा याच्यावरती राहणार हे तुमकडे ध्यानात ठेवा कोणी खचून जाऊ नका कार्यकर्त्यांना आज आपली जरी पडली शिट आपल्या होतच काय तुम्ही आले त्यावेळी मला सांगा ना मायाकडे आलो तेव्हा तुम्ही काय घेऊन आलते माझ्याकडं तुम्ही उमेदवार काय घेऊन आलते कार्यकर्ते महेंद्र शेठ काय घेऊन आलते तिन्ही उमेदवार हा ते पाहतात ते पाहतील ते पाहतील तुम्हाला सांगतो स्वीकृत विकृत आठ वर्ष स्वीकृत उमेदवार घ्याय आणि आता इथून पुढे जोर एवढे नाही तोच स्वीकृतला पार विरोध आपला जरी असला तरी विरोध आपला जरी घेता असं ना विरोध विरोध निवडूनच या म्हणजे त्याला कला त्याची लायक नाही म्हणायचं त्याची कळते त्याचा त्याला त्या तुझा डिग्री लागते डिग्री हा बी लागतो काय तो एम यश लागतो हा असे असू द्या जे झालं ते झालं आणि दादा खऱ्या अर्थाने दादा हा मला तर इतका आनंद आहे ना काय नव्हतो या फळ उमेदवार फळच सुद्धा नव्हते आता उमेदवार नव्हतले तो कोणतं काय शेवटी मी पुलट काढली चार पाच दिवस यांच्या बरोबर जर फळ एक दिवस आले मी शिमटी गाडी बो बरोबर फळायचं पडायचं सगळं हा मला एकदा उतरलं तर नाही सर शिमटी गाडी नाही तर मी आपल्या घरी जाईल मग ते पोर ते चांगले तोंबडे आज आपलं पिंगळे योगश पिंगळे बिचारा जरी कमी मत असेल अहो पाच सात मतांनी पडतोय अहो थोडस तर वेळ पहिलं जर पॅनलला बसला असतो ना पहिल्या ते तिकडे आपण इकडे बसला असतो ना आणि जर ठरवलं असत ना सगळ्यांनी जरा आपण सगळ्यांनी महेंद्रशेठ सगळ्यांनी ठरवलं असत ना आज त्यांचं काय पॅनल फार अख्ख पॅनल भाऊ भाऊ बहुमतात आणलं असत एवढं खात्री शेवटी माणसं जाईन झाली होती तिकडं समाज जाईन झाला होता त्यांच्याकडं त्याच्यामुळं आपल्या हातात काय नव्हतं तरी एवढं यश म्हणाले काय कमी समजू नका गड केला पण आपले सिंह आलेत कुठेही कमी पडायचं नाही मिटिंगला वेळेत आजार कायम रोज तुमचं खाद्य असत तुमचं येणे बाकी असत रोजचे व्यवहार असतील तुम्ही तिथं सगळ्यांना शिस्त लावायची कर्मचारी असतील कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण द्या कर्मचारी आहोत बारा हजार रुपया तुम्ही कामं करून घेता द्या द्या ना त्यांना जरा ते काम आणखी वरांनी करतील तुम्ही द्या पाहिला कर्मचाऱ्यांना प्रश्न सोडवा दुसरा असं ज्यांचं दूध जर दोन नंबरच असेल इथून पुढ घ्यायचं नाही माझं नाव तू हालतो ना तुझं माझं नाव माझं दूध बंद सात बाऱ्यात ना गोठा पाहिजे त्याच्या नाव सात बाऱ्यात गोठा आहे ना त्याच दूध आणि त्याच्याच कुटुंबात सदस्य हा निर्णय घ्या कोणी कोणच्या नावावर दूध घालायचं आणि तो सभासद हे बंद करा फार पण उद्यापासून बंद त्या सत्याग्रह करायचा जायच्यानी जर तर दूधच घेत राहिले ते नरावाने आम्ही येऊन बसू ना आणि आयुष्य आपण जर निर्मिती मध्ये गो दूध ज्याच्या घरात आहे ज्याच्या सात बारा गोठा गोठा म्हणजे त्यानी त्या गाया केल्या पाहिजे सात बारा गोठ्या नाही त्यांनी त्या गायला चारा घातला पाहिजे ते शेण काढलं पाहिजे ते गायात पडल्या पाहिजे गायात उठल्या पाहिजे घरच्या मंडळीने पोरांनी घरात त्या गोठ्यात काम केलं पाहिजे आशेच घ्या घ्यायचे असं मी आलोय भाज्या साधारण गंजे मी काय एक वाटा देऊन भाडे फुकाट आणि कर बाबा सांभाळून घाल दूध असं करायचं नाही जो घर शान काढतो दूध काढतो त्या गायची सेवा करतो चारा घालतो त्या, त्या गोधनाच असो आपली मैसी मसी असतील जे स्वतः करतील त्यांच्याच घरातली इथून पुढचे सभासद राजू शेट्टी महेंद्र फाऊंडर मेंबर इथून फच्या काळामध्ये घोडेगार म्हटले तस इथून पुढच्या काळामध्ये कुठले इलेक्शन असो कुठलंही काही काम असो इलेक्शन नाही या गावाच्या दडघणीत उद्या मावळीच्या मंदिरात ते तिकडे आहेत ना आपण इकडं तुम्ही करा त्यांनी आता दीड लाख रुपये त्यांना आव्हान केले मी झटकांनी दीड लाख कोटी रुपये द्या कारण त्याचे तेव्हा संतेचा अध्यक्ष म्हटले माझ्या जावन दिल तर तुमच्या दीड चाटका आम्ही तीन जातो आणि <laughs> जो सांगितले जो वारकरी तोच संस्थेचा अध्यक्ष तोच वारकरी बा आता हाच क्रायटेरिया लावायचा आवडे हा संतवाडी कोलवाडीला तुम्ही केले हा क्रायटेरिया तो लावा मला काय जायची इच्छा नाही तिथं पण हा क्रायटेरिया आता तो लागलाच पाहिजे जो माळकरी चोवीस तास बर का आणि माळकरी सगळा चोवीस तास ती शेपाठ हा त्यानेच तिथं थांबा अरे तुमच्या नैतिकता असेल तर राजीनामा द्या आज ज्या नाही तुमची माळकरी पाठवा वर वर पुढच्या वेळी पाहू आम्ही सगळ्या पूर्वी पाठवू भाऊ त्यांची ना आपले काही वेगळे एकच आहे आपण पण जे आता लावले ना ते लावा बाबतीत तुम्हाला दाखवले आम्ही काय आम्ही चालवली ना संस्था गावातली संस्था माझी विद्यार्थ्यांची जे ज्ञान राजगा प्रतिष्ठान तीस वर्ष संस्था चालवली एक रुपया कर्ज नाही उलट उलट दीड कोट रुपये शासनाचे आपल्याकडे येणार आहे मला इंग्लिश इंग्लिश नाव शोधायला येतात <laughs> तुम्ही काढा ना दुसरा सवय कोरडाय पापडायचा कार घालणार नवा काढा नवा आयत्या पीठावर सोसायटीवर मग आपलीच डिरी वर चेटणी जुन्या चे माणसाने स्थापन केली तुम्ही रे वाटीचा अरे परत एखादा दुसरा प्रोजेक्ट आणा एखादा साखर का कारखाना आणा ना तुम्ही तुम्ही एवढे मोठे ना आधा आणि साधा अहो एवढ दादा वीस हजार लिटर दूध जाते तिथं सात पाच सात पाच वर्ष झाले पैसे दवाखान्या नाही किती शॉखनिक काय लोकांना कुठं कुठं ला कुडकुळे लागत पहिला दवाखाना चालू करा तुम्हाला काय अर्थ सर आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीमागे आहे तो दवाखाना आपण परत ताकदीने दा चालू करू दवाखान्यासाठी लागणारी जागा दुटिरीच्या जागेतच त्यांना देऊ क्वार्टर्स असतील काही गायचे काय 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 तेव्हा असेल एक सगळे मशीन असेल सगळं असेल त्यांनी ते मांडले आता ते आपण करू ते आपण करू लागलं तर एकत्र करा त्याच्याबद्दल काय वाद नाही पण गायांच्या बाबतीत प्रकल्प पुढे नवीन नवीन काय धोरण नवीन नवीन काय पदार्थ आपण नक्कीच तुम्ही चांगल्या चांगल्या पद्धतीने पुढे चला मी तुमच्या सर्वांच्या पाठीमागे दादांचे आशीर्वाद आहे ताईचे आशीर्वाद आहेत ताई मी ताईच म्हणतोय हो आता लाडक्या बहिणी झाल्यात मग काही नाही आणता तर काय करणार आपल्याला आवडता नाही हा असो या ठिकाणी जे काही मंडळी निवडून आलेत त्यांचे आलीत आपली आलीत आपले जे येणार नव काही नव्हतं काही नव्हतं म्हणून सोडून दिलं आपल्याला पण तीन तीन सिंह आलेत कमी नाही आहे आणि जे आपले पडलेत बाबांनो नाराज होऊ नका ठीक आहे इथं नाही या यात्रा चालूच असते वर्ष वर्ष शे। आपण नक्की ह्या जे उमेदवार पडलेत त्यांना आपण नोकरी न्याय देऊ कुठं ना, ना, ना कुठं मी इथून पुढचा परत एकदा शब्द सांगतो का इथून पुढच्या काळात कुठली युती भीती भानगडीत पाडायचं नाही आपल्या माग जे ते आपले त्यांच्या माग जातील ते त्यांचे लढायात नाही आणि ढगा नाही आणि तीन तीन दिवस तो उडी नाही चालू द्या अर्थ संजू शेठ तुमचे आभार संजू शेटनी मारुती शेटणी पुढ्यांनी काम केलं आणि दखा बोलून मी खऱ्या अर्थाने आभार मानेन का तुम्ही दुसऱ्या दिवशी काय व्हायला या पॅनल मध्ये सहभागी झालात बॅटिंग आणली आणि दोन सिक्स सिक्स आणि त्याच्यामुळे काय काळजी नाही हा तीन सिक्स मारलेले आहेत त्यांनी बॅटरी केलेली काय बोलत नाही बिचारांना नाराज होऊ नका तुमचे कार्यकर्ते असतील त्यांना सांगतो मुखाबाई नाराज होऊ नका आणि त्या ज्या कार्यकर्त्याला सांगतो तुम्हाला आधी निवडून आले त्याच्याबद्दल शुभेच्छा पण तुम्ही आत्मपरीक्षण करा आपण ज्याला ज्याला घेतलं त्याच्यासाठी काय केलं तुम्ही राजकारण केलं फाडली लोक आणि जे पडले तुम्ही हो तुम्ही या या आमच्या बरोबर वाक तुम्हाला काय काम आम्ही करू काढू काहीतरी सांगता काढू काहीतरी करू काहीतरी या कधी काय आपलं थोडंफार काय चिक्की चिक्की जागा फॅक्टरी काढ होते ना काय ते, ते काहीतरी करू फक्त ते व्यवसाय पण करू शेती दादा तुम्ही आला म्हणून आम्हाला हे तीन सेवा मिळालीत तुमचे आशीर्वाद आणि तुम्ही स्थापले म्हणून इलेक्शन त्यांनी एवढा माणूस होते तुम्ही त्यावेळेस नसते केलं तर आजचा दिवस हा दिसला नसता तर तुम्ही आला धन्यवाद ठीक आहे मतदान केलं सर्व म्हणजे आपल्याच कार्यकर्त्यांनी केले असं जे नाही जेवढं मतदान झाले त्या सर्व मतदारांचे आभार मानतो त्या मतदारांना ज्यांनी त्यांनी साथ दिली त्या मतदारांना इथून घेऊन आले त्या सर्व मतदारांचे मी आभार मानतो जय जय महाराष्ट्र रामकृष्ण हरी